नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं, स्वतःला किंवा मुलांना किंवा घरातल्या कोणाला ना कोणाला pizza खाण्याची इच्छा होते. मग अशा वेळी उरलेल्या पिठापासून अगदी पाच मिनिटात pizza sarkha nashta म्हणजेच pizza पॉप्स आज मी बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवातीला आपण मिश्रण बनवूया. त्यासाठी एका भांड्यात घेऊ बारीक चिरलेली थोडी शिमला मिरची, बारीक चिरलेला एक लहान कांदा व एक लहान टमाटर सुद्धा बारीक चिरून घेतलाय आणि थोडा पत्ताकोबी बारीक चिरलेला, तसेच थोडे फ्रेश मक्याचे दाणे, सोबतच थोडी कोथिंबीर. आता यावर शिंपडू थोडी काळी मिरी पावडर, थोडंसं ऑरिगेनो, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, यासोबतच बारीक चिरलेल्या तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकून मसाल्यांना भाज्यांमध्ये मिसळून घेऊ. तर हा नाश्ता pizza सारखा आहे म्हणून मी इथं भाज्या वापरल्या आहेत. मग तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असेल त्या भाज्या घ्या आणि तसेच त्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त सुद्धा घेऊ शकता. चला आपलं स्टफिंग तयार झालंय. आता आपल्याला हवंय कणिक. हे माझ्याकडे चपात्या करून उरलेलं पीठ आहे. उरलं म्हणजे काय, तर मी मुद्दाम थोडं जास्त पीठ मळून उरवलंय, कारण की आज माझ्या मुलाला pizza खायचा होता, म्हणून म्हटलं त्याला सोप्पा पटकन होणारा pizza इतकाच चवदार टेस्टी pizza पॉप्स बनवून द्यावं. तर तुम्हीही हा नाश्ता बनवण्यासाठी चपातीचं असं थोडं छान स्मूथ पीठ मळून घ्या आणि त्यातून एक लहान गोळा घेऊन थोडंसं कोरडं पीठ लावा आणि स्टफिंग भरण्यासाठी गोळ्यामध्ये अशी खोलगट जागा बनवायची. यानंतर गोळ्यात मावेल इतकं मिश्रण भरायचं व त्यावर चीजचं क्यूब किंवा किसलेलं चीज ठेवून पराठ्यासाठी जसा उंडा भरतो तसा उंडा भरून घ्यायचा आहे आणि उंडा बनवून उरलेलं कणिक व्यवस्थित तिथंच दाबून छान प्रेस करून उंडा बनवायचा आहे. हे पहा, आपला परफेक्ट उंडा तयार झाला. आता पुढची प्रोसेस एकदम सोपी आहे. अशा रीतीने सर्व उंडे एकदाच बनवून घ्यायचे. तर यांना भाजण्यापूर्वी यांच्या दुमडलेल्या भागावर व्यवस्थित पाणी लावून घेऊ, त्यामुळे हे तव्यावर व्यवस्थित चिटकतील. आता यांना भाजण्यासाठी तव्यावर चिटकवून घेऊया. तर हे भाजण्यापूर्वी आधी तवा हाय फ्लेमवर चांगला गरम करून घ्यायचा आणि पाणी लावलेला भाग तव्यावर छान थोडंसं दाबून चिटकवून घ्या. यांना मिनिटभर भाजल्यानंतर तवा उलटा करून यांना मीडियम फ्लेमवर भाजूया. तर यांना असं सर्व बाजूंनी तवा फिरवून फिरवून व्यवस्थित छान रंग येईपर्यंत खरपूस भाजायचं. अशा पद्धतीने भाजल्यामुळे उंड्यांमधील मिश्रण मस्त भाजलं जातं आणि शक्यतो उंडा बनवताना पीठ कमी घ्यायचं, म्हणजे हे खूप छान आतपर्यंत भाजलं जातं, म्हणजे कच्चं राहत नाही.
हे पहा किती छान हे सर्व बाजूंनी खमंग भाजलेत. आता यांना काढून घेऊया. तर हा pizza पॉप्स तुम्ही उरलेल्या पिठापासून किंवा फ्रेश कणिक मळून सुद्धा झटपट बनवू शकता. तुम्ही पाहू शकता हे खालूनही छान भाजलेत. असे सर्व भाजून तयार झाले की यावर बटर किंवा तूप ग्रीस करून घेऊया, पण शक्यतो बटरच लावा, यामुळे हे खायला भारीच लागतात. तर असा आगळा वेगळा मस्त pizza इतका टेस्टी pizza पॉप्स तुम्ही टोमॅटो केचप सोबत खा किंवा असंच खा, हा खायला जबरदस्तच लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.